कदाचित बाई चूक असन, मला वाटते इंग्रज राहिले पाहिजे होते अजून 50 वर्ष, मस्त कारभार झाला.
तुमची काय अपेक्षा आहे भाजप सरकारकडून?
माझी हेच अपेक्षा आहे. एक आता दादानं विचारलं तर मी हेच सांगतो, दादा फेरेपत्रक असते ते 3 मई झालं पाहिजे, पावसाळी, हिवाळी, उन्हाळी, 90 दिवसाच्या व्हरायटी आल्या. अजून पुन्हा आम्ही नोंदणी करायला जातो, 4 एकर शेत, त्याच्यातलं 2 एकर सोयाबीन लिहा म्हणते आणि 2 एकर तूर लिहा. ॲक्च्युली 4 एकर तूर असते आणि ॲक्च्युली 4 एकर सोयाबीन असते. शेतकरी असन त्याला समजते ते. आंतरपीक 6वर 1 हे नोंद करायला गेलं 4 क्विंटल सोयाबीन घेते, 3 क्विंटल.
कोणते नेते तुम्हाला?
ते आमच्या इथं सागर धर्माळे आमच्या गावचा, हे साहेब भेटले आता, हे म्हणजे कृषी सेल आहे.
कमळाला कोण मतदान करायला सांगितलं?
सागर धर्माळे ना. हो आला म्हणे फालतू देतो. अरे थोय न्याय नाही, न्याय नाही ना. जनता दरबार घ्या, प्रत्येकाचं म्हणणं आहे का आम्हाला डवरा नाही पाहिजे, डुंडा नाही पाहिजे, टीन नाही पाहिजे, बकऱ्या नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे. आमच्यात दम आहे बाबू शिवाजीराव.